कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
वाल्मिक कराडप्रमाणे खोक्या उर्फ सतीश भोसले सरेंडर करणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. खोक्या उर्फ सतीश भोसले गेल्या चार दिवसांपासून फरार आहे. त्याचा पोलिसांच्या विशेष पथकाकडून शोध सुरू आहे आणि त्याची आलिशान गाडी सुद्धा पोलिसांनी जप्त केली आहे. सतीश भोसलेवरती मारहाणीसहच दोन गंभीर गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्या घरातून वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी वाळलेलं मांस, हत्यार, शिकारीचं जाळं आणि इतर साहित्यही जप्त केलं होतं. याच प्रकरणी खोक्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले. तर हीच ती आलिशान कार आपण पाहतोय जी सतीश भोसलेची आहे आणि ती आता पोलिसांनी जप्त केली आहे. खरं तर मोठं घबाड सापडल्यानंतर त्याच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले आणि म्हणून खोक्या फरार झालाय. गेल्या चार दिवसांपासून फरार आहे, त्याचा शोध सुरू आहे, मात्र लवकरच तो सरेंडर करणार असंही बोललं जात आहे. खरं तर जे बीडच्या दुसऱ्या प्रकरणात घडलं, वाल्मिक कराडही फरार होता आणि अचानक समोर येत त्यानं सरेंडर केलं, तसंच इथेही होणार असल्याचं आता कळतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.